नमस्कार मित्रांनो, मी शरद करंडे. मित्रांनो, lek ladki yojana, lek ladki yojana ही पूर्वीची माझी कन्या भाग्यश्री योजना जी होती ते योजनेचं नाव बदलून lek ladki yojana सुरू केलेली आहे शासनाने. आता ही lek ladki yojana 1 एप्रिल 2023 पासून या योजनेचं नाव बदलून ही lek ladki yojana सुरू केलेली आहे. आता या योजनेअंतर्गत कोणत्या कोणत्या मुलींना या ठिकाणी पैसे मिळतात, पैसे 1,01,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी मुलींना दिले जाते शासनाकडून. आता कोणकोणत्या मुली या योजनेअंतर्गत फॉर्म करू शकतात, म्हणजे कोणत्या मुलींचं वय या योजनेत बसतं, त्याचा अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, अर्ज कोठे करायचा आहे, त्याच्यामध्ये मिळणारे जे पैसे ते पैसे कशा पद्धतीने मिळणार आहे, कोणकोणते कागदपत्रे यासाठी लागणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला एक लाईव्ह प्रूफ सुद्धा या ठिकाणी दाखवणार आहे की त्या योजनेचे पैसे जमा सुद्धा देखील झालेले आहेत अकाउंटवरती. काही लोकांचा असा संभ्रम आहे की आम्ही फॉर्म भरून सुद्धा पैसे जमा होत नाही किंवा ही योजना खोटी आहे, तर मी या ठिकाणी तुम्हाला त्याचा प्रूफ सुद्धा दाखवणार आहे की पैसे कशा पद्धतीने जमा झालेले आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी नोटिफिकेशन बेलला क्लिक करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये मी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती या ठिकाणी सांगणार आहे. तुम्हाला फॉर्म कुठे कसा आणि कसा करायचा हे सर्व माहिती मी या ठिकाणी सांगणार आहे. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला नाही तर तुम्हाला समजणार नाही की फॉर्म कुठे करायचा आहे, त्यासाठी कोणते कोणते document लागणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक प्रूफसुद्धा दाखवणार आहे. तो व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. बघा या ठिकाणी सांगितलं आहे की राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी lek ladki yojana सुरू करण्याबाबत 30 ऑक्टोबर 2023चा GR आहे मित्रांनो. 30 ऑक्टोबर 2023ला ही योजनांचा GR आलेला होता आणि ती योजना सुरू कधीपासून केलेली होती तर 1 एप्रिल 2023 पासून ही सुरू केलेली होती. आता बघ, 1 ऑगस्ट 2017 पासून जे शासन निर्णय निर्गमित करण्यात आले होते त्या अंतर्गत त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. बघा या ठिकाणी सांगितले, मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणाबाबत प्रोत्साहन तथा खात्री देणे यासाठी दिनांक 1 ऑगस्ट 2017 पासून माझी कन्या भाग्यश्री सुधारित नवीन योजना 1 ऑगस्ट 2017च्या शासन निर्णयान्वये लागू करण्यात आली आहे. म्हणजे 1 ऑगस्ट 2017 पासून जी योजना होती मुलींसाठी ती माझी कन्या भाग्यश्री योजना होती. पण त्यामध्ये सांगितलं आहे की सदर योजनेस मिळणारा अपुरा प्रतिसाद विचारात घेऊन सदर योजना अधिक्रमित करून मुलींच्या सक्षमीकरणाकरता नवीन योजना लागू करण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. त्या अनुषंगाने 2023-24 साली अर्थसंकल्पीय भाषणामध्ये मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही नवीन योजना सुरू करण्यात आली. पिवळ्या व केशरी रेशन कार्डधारक कुटुंबात मुलींच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्यामध्ये अनुदान देण्यात येऊन लाभार्थी मुलींचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये रोख देण्यात येतील अशी या ठिकाणी घोषणा केलेली आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी सांगितले राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी lek ladki yojana ही योजना या ठिकाणी शासनाने सुरू केलेली आहे. आता शासन निर्णयामध्ये काय काय माहिती सांगितली बघा या ठिकाणी.
माझी कन्या भाग्यश्री ही या योजनेच्या ऐवजी ही योजना सुरू करण्यात आली आहे, जी lek ladki yojana. या योजनेच्या अंतर्गत दिनांक 1 एप्रिल 2023 पासून मुलींच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी lek ladki yojana ही योजना सुरू करण्यात आली आहे. आता त्यामध्ये काय सांगितले बघा, उद्दिष्ट कोणते कोणते सांगितले, मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी, त्यानंतर मुलींच्या शिक्षणात चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलींचे जे शून्य प्रमाण आहे ते शून्यावरती आणायचे असं शासनाचे या ठिकाणी उद्दिष्ट शासनाने ठेवलेलं आहे. आता या ठिकाणी मुलींना कशा कशा पद्धतीने ते जे पैसे आहेत ते 1,01,000 रुपये त्याचे हप्ते कसे मिळणार आहेत तर या ठिकाणी शासनाने सांगितले बघा. सदर योजनेअंतर्गत खालील अटी व शर्ती त्याकरता नमूद आवश्यक कागदपत्रे यांच्या आधारे पिवळ्या व केसरी शिधापत्रिकाधारक कुटुंबात मुलींच्या जन्मानंतर म्हणजे मुलगी जन्मल्यानंतर तिला 5,000 रुपयाचा पहिला हप्ता मिळणार. त्यानंतर मुलगी पहिलीत गेली की तिला 6,000 रुपये मिळणार. त्यानंतर सहावीत गेल्यानंतर मुलीला 7,000 रुपये मिळणार आणि बघा या ठिकाणी 11वीत गेल्यानंतर 8,000 रुपये मिळणार. तर असे लाभार्थी मुलीचे वय 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर एकूण तिला 75,000 रुपये मिळणार. याप्रमाणे एकूण 1,01,000 रुपये एवढी रक्कम शासनाकडून मुलींना देण्यात येणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी त्यांच्या अटी ज्या आणि शर्ती सांगितल्यात, कोणकोणत्या अटीला या ठिकाणी आहेत आणि कोणकोणत्या शर्ती या ठिकाणी सांगितल्या आहेत बघा. ही योजना पिवळ्या व केसरी शिधापत्रिका धारक कुटुंबामध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या अथवा एक अथवा दोन मुलींना योजना लागू राहील. तसेच मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. बघा या ठिकाणी शासनाने सांगितलंय 1 एप्रिल 2023 पासून जन्मलेल्या मुली आणि त्यानंतर जन्माला आलेल्या मुली एका कुटुंबामध्ये 2 मुलींना हा लाभ मिळणार आहे. त्यानंतर एका कुटुंबामध्ये जर एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर त्या मुलीला या ठिकाणी तो लाभ मिळणार आहे. तिसरा अपत्याला या ठिकाणी लाभ मिळणार नाहीये, दोनच मुलींना या ठिकाणी त्याचा लाभ मिळणार आहे. बघा या शासनाने सांगितले पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. बघा पहिलं जे अपत्य म्हणजे पहिली जी मुलगी त्या पहिल्या मुलगीच्या तिसऱ्या हप्त्यासाठी आणि दुसरी मुलगी जर असेल तर दुसऱ्या मुलीच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करत्यावेळी म्हणजे जेव्हा तुम्ही हप्त्यासाठी अर्ज सादर करसाल त्यावेळेस तुम्हाला कुटुंब नियोजनाचं प्रमाणपत्र देणं अनिवार्य राहणार आहे. त्यानंतर या ठिकाणी सांगितले बघा, तसेच प्रसूतीच्या वेळी जुळे अपत्य जन्माला जर आले एक मुलगी किंवा दोन मुलींना या योजनेचा लाभ अनुदेय राहील. मात्र त्यानंतर माता-पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. बघा या ठिकाणी त्यांनी सांगितले, जर एकाच वेळी तुम्हाला जुळी मुले जन्माला आली, त्यामध्ये जर दोन्ही मुले असतील किंवा एक मुलगा किंवा एक मुलगी असेल तर त्यामध्ये त्या दोन्ही मुली जर असतील तर दोन्ही मुलींना या ठिकाणी लाभ मिळणार आहे आणि एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर त्या मुलीला या ठिकाणी लाभ मिळणार आहे. पण त्यानंतर तुम्हाला कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रियाचं प्रमाणपत्र या ठिकाणी देणं अनिवार्य राहणार आहे, म्हणजे देणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी सांगितले, दिनांक 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी मुलगा व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलांना स्वतंत्र ही योजना अनुदेय राहील. मात्र माता-पित्याने कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. बघा या ठिकाणी सांगितलंय, 1 एप्रिल 2023 पूर्वी जर मुलगी किंवा मुलगा जन्माला आला, त्यानंतर जे जन्माला आलेले जे दुसरं अपत्य आहे त्या दुसऱ्या अपत्यास जर त्या ठिकाणी जुळे अपत्य जर झाले तर त्या जुळ्या अपत्यांना सुद्धा या ठिकाणी लाभ मिळणार आहे शासनाकडून. बघा या ठिकाणी जर तुम्हाला पहिले एक मुलगा किंवा मुलगी झालेला असेल, त्यानंतर दुसरं दोन जुळे अपत्य जर झालेले असतील 1 एप्रिल 2023 पूर्वी, म्हणजे नंतर जर तुम्हाला जुळे अपत्य जन्माला जर आलेले असतील तर त्या जुळ्या अपत्यांना म्हणजे त्यामध्ये जर दोन मुली असतील किंवा एक मुलगी असेल तर त्या दोघांना या ठिकाणी लाभ मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर माता-पित्याने कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केलेलं प्रमाणपत्र या ठिकाणी दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याला देणं आवश्यक असणार आहे. बघा या ठिकाणी सांगितले, कुटुंब लाभार्थीच्या कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. म्हणजे जे कुटुंब लाभ घेणार आहे, जे फॅमिली ज्या मुलीसाठी लाभ घेणार आहे ती फॅमिली कुटुंब महाराष्ट्राचे रहिवासी असणं आवश्यक आहे. त्यानंतर लाभार्थीचे बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. बँक खातेसुद्धा महाराष्ट्र राज्यात असणं आवश्यक आहे. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आहे ते 1 लाखापेक्षा जास्त नसावे या ठिकाणी असं सांगितले. आता कोणकोणती कागदपत्रे या ठिकाणी या योजनेसाठी लागणार आहे ती कागदपत्रे या ठिकाणी सांगितले. बघा, लाभार्थीचा जन्माचा दाखला म्हणजे मुलगी आहे त्या मुलीचा जन्माचा दाखला तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, तुमचा कुटुंब प्रमुख जे असेल त्याचा उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी लागणार आहे. 1 वर्षापेक्षा कमी उत्पन्नाचा या ठिकाणी लागणार आहे आणि तो तहसीलदाराचा दाखला उत्पन्नाचा या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर लाभार्थीचे आधार कार्ड, प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी बघा तुमच्याकडं तुमच्या मुलीचे जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर तुम्हाला बँक अकाउंट खोलता येणार नाही किंवा तुम्हाला या ठिकाणी लाभ घेता येणार नाही. या ठिकाणी सांगितले, पण या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड लागते मित्रांनो. या ठिकाणी GR मध्ये सांगितले, पण तुम्हाला या ठिकाणी बँक खातं खोलण्यासाठी आधार कार्ड आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड काढण्यासाठी मुलीचे कुठले फिंगरप्रिंट किंवा थंब लागत नाही मित्रांनो, जाऊन फक्त तुम्हाला मुलीचे आधार कार्ड काढून आणायचे, तिचा एक फोटो घेतला जातो आणि आधार कार्ड मुलीचं जनरेट होतं मित्रांनो. तर आधार कार्ड तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर पालकाचे आधार कार्ड या ठिकाणी आईचं किंवा वडिलांचं या ठिकाणी एक आधार कार्ड या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर बँकेचे पासबुक पहिल्या पानाची छायांकित प्रत. बघा या ठिकाणी बँकेमध्ये मुलीच्या माझी लाडकी योजनेचं तुम्हाला अकाउंट खोलायचं आहे. कुठल्याही राष्ट्रीयकृत बँकेत तुम्ही या ठिकाणी अकाउंट खोलू शकता किंवा पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट खोलू शकता. त्या खोललेल्या अकाउंटचे जे पासबुक असेल त्या पासबुकची पहिल्या पानाची या ठिकाणी झेरॉक्स लागणार आहे. त्यानंतर रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे पिवळं असेल किंवा केसरी रेशन कार्ड असेल त्याची झेरॉक्स या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर तुमचं मतदान ओळखपत्र शेवटच्या लाभाकरता 18 वर्ष पूर्ण झाल्यास मुलीचे मतदार यादीत नाव असल्याचा दाखलासुद्धा या ठिकाणी लागणार आहे. म्हणजे मुलीचं 18 वर्ष वय पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदान ओळखपत्र या ठिकाणी लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर संबंधित टप्प्यावरील लाभाकरता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळा सोडल्याचा दाखलासुद्धा या ठिकाणी लागणार आहे किंवा बोनाफाईड तुम्हाला या ठिकाणी द्यावा लागणार आहे. त्यानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केलेल्याचं प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्यानंतर अंतिम लाभाकरता म्हणजे मुलीचं वय 18 वर्ष झाल्यानंतर जो 75,000 रुपयाचा तुम्हाला लाभ मिळतो त्या लाभाकरता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील. अविवाहित असल्याबाबतचे लाभार्थीचे स्वयंघोषणापत्र या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचं वय जे आहे त्या मुलीचं 18 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला शेवटचा हप्ता मिळणार आहे. त्यावेळेस मुलीचं वय, त्यावेळेस मुलीचा जो विवाह आहे, लग्न आहे, ते लग्न झालेलं नसलं पाहिजे मित्रांनो. तर लग्न जर झालेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी शेवटचा हप्ता मिळणार नाही. जर लग्न झालेलं नसेल तर या ठिकाणी तुम्हाला जे स्वयंघोषणापत्र आहे अविवाहितचं ते स्वयंघोषणापत्र या ठिकाणी शेवटच्या हप्त्यासाठी द्यावं लागणार आहे. असे एकूण तुम्हाला 10 कागदपत्रे आहेत ती 10 कागदपत्रे या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी लागणार आहे मित्रांनो. आता या ठिकाणी बघा सांगितलंय त्यांनी काय सांगितलंय, लेक लाडकी योजनेचा जो लाभ घेण्याची कार्यपद्धती कशी असणार आहे. बघा या ठिकाणी सांगितले 1 एप्रिल 2023 नंतर जे पाल्य जन्माला आलेत म्हणजे ज्या मुली जन्माला आल्यात त्या मुलींच्या जन्माची नोंद त्या ठिकाणच्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे तुमची जी ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायतमध्ये जन्माची नोंद असणं आवश्यक आहे. त्या जन्माची नोंद केल्यानंतर त्या क्षेत्रातील ज्या अंगणवाडी सेविका आहे त्या अंगणवाडी सेविकांकडे तुम्हाला ह्या ठिकाणी तुमचे जे document आहे ते document जमा करून द्यायचे. त्या ठिकाणी ते अंगणवाडी सेविका तुमचा या ठिकाणचा जो लेक लाडकी योजनेचा जो form आहे तो form या ठिकाणी ते भरून घेणार आहेत मित्रांनो.
त्यानंतर बघा या ठिकाणी भरपूर माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे मित्रांनो. आता या ठिकाणी मी तुम्हाला मी जी प्रोसेस केली आहे ते सांगतो तुम्हाला मित्रांनो. यामध्ये तुम्हाला बघा फॉर्म भरल्याच्या नंतर फॉर्म तुम्हाला भरण्याचं कुठे, तर मी हे सांगतो तुम्हाला फॉर्म तुमच्या पंचायत समितीमध्ये जायचं आहे. पंचायत समितीमध्ये तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे. पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे. तो ऑनलाईन फॉर्म भरल्याच्या नंतर त्या ठिकाणी आता हे जी ऑनलाईन आहे ते ऑनलाईन प्रोसेस आपल्याला म्हणजे पब्लिकसाठी किंवा जनतेसाठी ही पब्लिकली ओपन नाही आहे, तर ती तुम्हाला त्या ठिकाणी पंचायत समितीमध्ये जाऊन त्याचा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी सर्व डॉक्युमेंट वरती सांगितल्याप्रमाणे ते सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी लागणार आहे. ते डॉक्युमेंट तुम्हाला द्यायचे, ते डॉक्युमेंट दिल्याच्या नंतर ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, त्याचे प्रिंट काढून घ्यायचे. प्रिंट काढल्याच्या नंतर तुम्हाला तुमची अंगणवाडी सेविकाकडे, त्या अंगणवाडी सेविकाकडे तुम्ही भरलेला फॉर्म आणि ते डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करायचे. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्ही हे सर्व प्रोसेस केल्यानंतर येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला त्या लेक लाडकी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता तुमच्या बँक अकाउंटमध्ये, तुम्ही जे बँक अकाउंट दिलं असेल त्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी सुद्धा सांगितलेले आहे, ऑनलाईन फॉर्मची ऑनलाईन पोर्टलवर नोंदणी करणे. लेक लाडकी योजनेअंतर्गत लाभ देण्याकरता पोर्टलवर लाभार्थ्याची ऑनलाईन पद्धतीने नोंदणी अंगणवाडी सेविका तथा पर्यवेक्षिका यांनी करावी, तसेच लाभार्थीचे अर्ज सर्व कागदपत्र पोर्टलवर अपलोड करावे. बघा या ठिकाणी सांगितले अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका यांना करण्यास सांगितले. आता महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर भरपूर अशा अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका आहे की त्यांना ऑनलाईन माहितीच समजत नाही, कशी भरायची, कुठे भरायची, काय, आणि काही काही सेविका त्यांना ही योजनासुद्धा पुरेपूर माहिती नसल्या कारणाने ह्या जे फॉर्म आहे ते फॉर्म ऑनलाईन भरले जात नाही. तर तुम्हाला पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ते फॉर्म त्या ठिकाणी ऑनलाईन भरले जातात. त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरून त्याचे प्रिंट आणून तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे कागदपत्रासह जमा करायचे मित्रांनो, तर तुमचा फॉर्म या ठिकाणी सबमिट होईल. सर्व माहिती या ठिकाणी सांगितली आहे, तुम्ही या ठिकाणी सर्व माहिती बघू शकता मित्रांनो. अर्ज जतन करण्याबाबत या ठिकाणी सर्व माहिती या ठिकाणी दिलेली बघा, सर्व या ठिकाणी तुम्ही माहिती वाचू शकता, सर्व माहिती या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. डिटेल अशी माहिती या ठिकाणी या योजनेची दिलेली आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा जो लेक लाडकी योजनेचा फॉर्म आहे तो लेक लाडकी योजनेचा फॉर्म या ठिकाणी भरू शकता. आता बघा मी तुम्हाला फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे तो फॉर्म मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. बघा तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल लेक लाडकी योजनेचा जो नोंदणीसाठी जो फॉर्म आहे तो फॉर्म या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. फॉर्मची जी लिंक आहे तुम्हाला लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही तुमचा जो लेक लाडकी योजनेचा form आहे तो form डाउनलोड करू शकता. त्या ठिकाणी तुम्ही GR सुद्धा डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर बघा या ठिकाणी तुम्हाला सांगितले लाभार्थीचे नाव, या ठिकाणी तुमच्या मुलीचे नाव आहे ते मुलीचे नाव या ठिकाणी टाकायचे, तिचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर लाभार्थीच्या आई किंवा वडिलांचं नाव या ठिकाणी टाकायचे, त्यांची माहिती या ठिकाणी भरायची. त्यानंतर आधार क्रमांक टाकायचा आहे लाभार्थीच्या आई किंवा वडिलांचा. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे तुमचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी ईमेल ID टाका, नाही टाकला तरी या ठिकाणी हे ऑप्शनल आहे, तुम्ही सोडून देऊ शकता. त्यानंतर बघा या ठिकाणी आधार कार्ड प्रत सोबत जोडावी असं या ठिकाणी सांगितले. तर आधार कार्डची प्रत या ठिकाणी तुम्हाला जोडायची, आई आणि जे आई वडील असेल त्यांची आणि बालकाची जे मुलगी असेल तिचं आधार कार्ड या ठिकाणी जोडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा पत्ता जो असेल तो पत्ता संपूर्ण या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचं पोस्ट ऑफिस, जिल्हा, तुमच्या गावाचं नाव सर्व टाकायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर कोणत्या अपत्यासाठी या ठिकाणी तुम्ही अर्ज करताय ते यावरती तुम्हाला टिक करायचं आहे. पहिल्या अपत्यासाठी, दुसऱ्या अपत्यासाठी किंवा जुळ्या अपत्यांसाठी यामध्ये तुम्हाला या ठिकाणी कंसामध्ये टिक करायची आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला खाली विचारले तुमचे जे बँक अकाउंट आहे ते बँक अकाउंटचा तपशील या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचं bank account number, IFSC code, बँकेचं नाव असेल ते या ठिकाणी भरायचं आहे. बघा खाली आल्याच्या नंतर लेक लाडकी योजनेच्या कोणत्या टप्प्यासाठी लाभासाठी तुम्ही अर्ज करताय, आता पहिल्या हप्त्यासाठी करताय की दुसऱ्या हप्त्यासाठी, तिसऱ्या, चौथा, पाचवा, कोणत्या हप्त्यासाठी तुम्ही हा अर्ज करताय त्या या ठिकाणी तुम्हाला ते टिक करायचे, त्या ठिकाणी तुम्हाला ते सिलेक्ट करायचे. बघा या ठिकाणी तुम्हाला सर्व या ठिकाणी माहिती भरल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही form भरताय ती दिनांक टाकायची, या ठिकाणी ठिकाण तुमच्या गावाचं नाव टाकायचे आणि या ठिकाणी तुमच्या म्हणजे आई किंवा वडील त्यांचं जे डाव्या अंगठ्या आहे त्या डाव्या हाताच्या अंगठ्याची या ठिकाणी निशाणी द्यायची आणि या ठिकाणी सही करायची. त्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला document सांगितले, ते document मी तुम्हाला वरती सांगितले होते की कोणते कोणते document या ठिकाणी जोडायचे, ते सर्व document या ठिकाणी तुम्हाला जोडायचे. आणि हे जोडल्याच्या नंतर तुम्हाला सांगितले की मी पंचायत समितीमध्ये बघा हे अंगणवाडी सेविका आहे हे त्यांच्यासाठी भरणं अनिवार्य आहे, हे तुम्ही नाही भरायचे, अंगणवाडी सेविका या ठिकाणी भरतील. या ठिकाणी बघा सर्व document जे आहे ते डॉक्युमेंटवरती टिक करायचे जे तुम्ही जोडलेलं असेल. बघा या ठिकाणी तुम्ही सर्व माहिती या ठिकाणी भरल्याच्या नंतर हा form घेऊन तुम्हाला पंचायत समितीमध्ये जायचे, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा form ऑनलाईन भरायचा आहे. ऑनलाईन भरल्यानंतर त्याची प्रिंट काढायची, त्याला document जोडल्यानंतर हे सर्व तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे जमा करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला येणाऱ्या काही काळामध्ये तुम्हाला तुमच्या जे बँक अकाउंट दिलं ते त्या बँक अकाउंटवरती तुम्हाला या ठिकाणी हप्ता जमा होईल. या ठिकाणी मी तुम्हाला त्याचं स्क्रीनशॉटसुद्धा दाखवतो की कशा पद्धतीने तुम्हाला हप्ता जमा होणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं होतं की तुम्हाला मी लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे की हप्ता कशा पद्धतीने जमा होतो, किती होतो. बघा या ठिकाणी जो अकाउंट नंबर आहे त्या अकाउंट नंबर मी हाईड केलेला आहे मित्रांनो. तर या ठिकाणी बघा सांगितले 5000 रुपये क्रेडिटेड, म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं की मी पहिला हप्ता जो आहे तो मुलीच्या जन्मानंतर 5000 रुपयाचा पहिला हप्ता या ठिकाणी जमा होतो. बघा बाय लेक लाडकी DPO Ahmednagar, म्हणजे आमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा या ठिकाणी दाखवला आहे. त्यानंतर तुमचा या ठिकाणी सर्व बॅलन्स या ठिकाणी जो असणार आहे तो दाखवला जाईल. त्यानंतर या ठिकाणी डिअर जे बाळाचं नाव असेल ते you are our estimated असे या ठिकाणी दाखवलं जाईल. तुम्हाला या ठिकाणी असा पहिला हप्ता जो आहे तो पहिला हप्ता जमा होईल मित्रांनो. बघा मित्रांनो, 1 एप्रिल 2023 पासून ज्या मुली जन्माला आलेल्या आहेत अशा मुलींचा या ठिकाणी तुम्ही लेक लाडकी योजनेअंतर्गत फॉर्म भरू शकता. आणि त्याची जी मुदत आहे मित्रांनो ती मुदत तुम्हाला 31 डिसेंबर जी 31 डिसेंबर तारीख येते ती 31 डिसेंबरपर्यंत तुम्ही त्या वर्षामध्ये जन्मलेल्या मुलींचा फॉर्म या ठिकाणी भरू शकता मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही मित्रांनो. तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी फक्त 1 वर्षाचा अवधी दिला जातो, म्हणजे तुम्हाला तुमची मुलगी जन्मल्यापासून 31 डिसेंबरच्या आत तुम्हाला त्या योजनेचा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तुम्ही जर फॉर्म भरला तर तुमचा फॉर्म या ठिकाणी बाद केला जाईल, तुमचा फॉर्म स्वीकारला जाणार नाही. बघा या ठिकाणी सांगितलेलं आहे दिनांक 1 एप्रिल 2023 नंतर अगोदर जन्माला आलेल्या मुलीस माझी कन्या भाग्यश्री सुधारित योजनेच्या अटी व शर्तीनुसार लाभ दिला जाईल. मात्र त्याकरता सदर अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक 31 डिसेंबर 2023 राहील, तर नंतर अर्ज स्वीकारला जाणार नाही. म्हणजे हे जे माझी कन्या भाग्यश्री योजना होती त्याच्याबद्दल या ठिकाणी सांगितलं आहे 31 डिसेंबर 2023 हे सांगितलं होतं. पण आता या ठिकाणी शासनाने सांगितलं आहे 31 डिसेंबरपर्यंत तुम्हाला त्या वर्षामध्ये जन्माला आलेल्या ज्या मुली आहेत त्या मुलींचा लेक लाडकी योजनेसाठी फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तुमचा जो त्या वर्षात जन्मलेल्या मुली आहेत त्यांचा फॉर्म तुम्हाला भरता येणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला 31 डिसेंबरपर्यंत तुमचा जो अर्ज आहे तो अर्ज सादर करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलीसाठी या योजनेचा लाभ घेऊ शकता. तुम्हाला जे 1,01,000 रुपये मुलीला 18 वर्षापर्यंत या ठिकाणी शासनाकडून दिले जाते मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला जर तुमची मुलगी 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेली असेल तर त्या मुलीसाठी तुम्ही या ठिकाणी हा योजनेचा फॉर्म भरून लेक लाडकी योजनेचा लाभ या ठिकाणी घेऊ शकता. शासनाकडून 1,01,000 रुपये या ठिकाणी दिले जातात मित्रांनो आणि हे 100% अकाउंटवरती येऊन जातात मित्रांनो, अकाउंटवरती जमा होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. माहिती सर्व GR मध्ये दिलेले आहे, वाचून घ्या मित्रांनो. GR तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, फॉर्मची प्रिंट तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणाहून जाऊन तुम्ही GR download करून सर्व माहिती वाचायची, सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तुमचा फॉर्म या ठिकाणी ऑनलाईन भरून अंगणवाडी सेविकेकडे जमा करायचा आहे. तर महत्त्वपूर्ण अशी माहिती होती मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.